नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्या प्लेटमध्ये काय आहे तर आहेत गरमागरम कॉर्नचे कटलेट. पावसाळा आणि कॉर्न हे कॉम्बिनेशनच इतकं भन्नाट आहे की प्रत्येक जणाला ते हवंसं वाटतं. भुट्ट्याची आठवण पावसाळ्यात न झालेली असा माणूस एकही नसेल कदाचित. तर आपण ह्याच कॉर्नचे आता कटलेट्स करतोय आणि अगदी सोप्या पद्धतीने, आणि ही रेसिपी तुम्ही करून बघितल्यावर नक्कीच घरातले सगळेच म्हणतील तुम्हाला की वाह क्या बात है. अशी सोपी कृती आणि अशी चटपटीत कृती आपण नक्की करायला पाहिजे अशी. तर बघूया काय काय लागणार आहे. माझ्याकडे चार कॉर्न होते, ते मी दाणे काढून घेतले आणि त्याला बॉईल करून घेतले आणि क्रश पण करून घेतले मिक्सरला. हे दोन ब्राऊन ब्रेड आहे ते मिक्सरला काढले आहेत. त्याच्यानंतर दोन बटाटे होते ते उकडून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आणि याच्यात महत्त्वाचा पदार्थ आपण घालणार आहे ते म्हणजे आरारोट वन थर्ड कप. मग घेतलेला आहे मी हळद, धणेपूड, मीठ आणि कोरड्या मसाल्यात. आणि मग घेतलेलं आहे लसूण आणि मिरची, हे छान ठेचून घेतलेले आहे. तीन मिरच्या आणि सहा सात लसणाच्या पाकळ्या. तसा ठेचाच खूप छान लागतो तर तो तसा करून घ्यायचा. आणि आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपण या पदार्थाची करणार आहे ते म्हणजे काय, तर एका पॅनमध्ये छोटंसं अगदी एकच चमचा बटर घेणार आहे मी. आणि हे जे कॉर्न आहे जे आपण क्रश करून घेतलेले आणि बॉईलही करून घेतलेले ते याच्यात परतवायचे आहे. हे परतवायचे काय आहे तर कारण याच्यातलं जे मॉइश्चर आहे, जास्तीचं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. कारण जर आपण असेच इतके ओलसर आणि इतके मॉइस्ट असणारे कॉर्न जर डायरेक्ट वापरले तर त्याच्यात आपल्याला खूप पीठ घालावं लागेल आणि ते इतकं पीठ किंवा इतके बाइंडिंगची कुठली तरी वेगळी गोष्ट घातल्यावर मुळातलं जे कॉर्न कटलेट आहे ते कॉर्नचा स्वादच येणार नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे तसं न करता किंवा ते खुसखुशीतही होणार नाही जास्त पीठं वापरली तर, तर तसं आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे, म्हणून ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर साधारण या याला ना पाच सहा मिनटंच लागतील. तुम्ही ही आदल्या दिवशी, तुम्हाला जर घाई असेल दुसऱ्या दिवशी तर आदल्या दिवशी पण हे असं करून ठेवून देऊ शकता फ्रीजमध्ये, खूप सोपं आहे. आणि मग तुमचा हे सहा पाच सहा मिनटाचा जो वेळ आहे तो वाचेल. आणि याला जर तुम्हाला बटर घालायचंही नसेल तरीही चालेल, नुसतंच तुम्ही तेलात परतवलं किंवा तेल न घालताही परतवलं तरी चालेल. पाच सहा मिनिटांनी झाल्यावर कोरडं झालं आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल याच्यातला फरक, आधीचं मॉइश्चर असणारं कॉर्न आणि आता. आणि मग ते थोडे थंड झाल्यावरच आपल्याला एकत्र करायचं आहे सगळ्या जिन्नस त्याच्यामध्ये. आणि हे जे बटाटे होते ते मी किसून घेतलेले आहे, किसल्यामुळे काय होतं ते व्यवस्थित एकजीव होतात. आणि हे आपलं मिरची आणि लसणाचा ठेचा, धणेपूड एक ते दीड चमचा, हळद एक चमचा आणि त्याच्यानंतर आपण मीठ घालणार आहे ते साधारण दीड चमचा मी इतकं घालते आहे. स्वादाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये घालणार आहे भरपूर कोथिंबीर, मस्त स्वाद येतो कोथिंबीरीचा, रंगही छान दिसतो. आणि याच्यामध्ये आता हे वन थर्ड कप जे आरारोट आहे ना ते मी थोडं थोडं करत घालणार आहे, जसं लागेल तसं मिक्स करत करत बघायचं. बटाट्यांनी पण याला छान बाइंडिंग मिळतं. बटाटा खूप ओलसर नको आणि बटाटा तुम्ही उकडताना काय करा की त्याच्यामध्ये पाणी घालू नका, बटाट्यामध्ये ते वेगळ्या भांड्यात ठेवा आणि खाली कुकरमध्ये पाणी घाला किंवा वेगळ्या याच्यात शिजवत असाल तुम्ही तर खाली पाणी घाला, पण बटाट्याला पाणी लागू देऊ नका, म्हणजे जास्त मॉइश्चर त्याच्यात येणार नाही.
किंवा कॉर्न पण तसेच उकडताना तसंच करा, डायरेक्ट पाण्यात नका घालू, म्हणजे कमी मॉइश्चर त्याच्यात जाईल आणि ते सोपं पडेल तुम्हाला नंतरचं करायला. याच्यामध्ये आपण ब्रेड क्रम्ब पण घालायचे आहे हे सगळं झाल्यावर मिक्स करताना. ते पण तुम्हाला जर खूप मॉइश्चर वाटत असेल तर तिचं पण क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता, ब्रेड थोडीशी वाढवू शकता. पण थोडंसं कोरडं होणं हे मिश्रण गरजेचं आहे. खूप ओलसर जर असेल तर ते तेलामध्ये खूप सगळं निसटून जाईल आणि कटलेट नीट होणार नाही, तर याची काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. याच्यामध्ये आता मी काय घातलं तर हे आहे अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला अवश्य घाला आणि नसेल तर लिंबाचा रस जरूर पिळा, खूप छान स्वाद येतो. कॉर्न आणि थोडंसं आंबटचं खूप मस्त कॉम्बिनेशन होतं, तर नक्की घाला. तर अशा प्रकारे आपलं सगळं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता थोडं ब्रेड क्रम याच्यामध्ये घालूया आणि आपलं हे सारण तयार आहे. हे असं सारण करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि कोणी पाहुणे येणार असेल तर आधी ही तयारी तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे तुमचा बराचसा वेळ वाचेल आणि खूप छान पदार्थ तुम्ही पाहुण्यांसमोर सादर करू शकता. <laughs> तर हे बघा, गरम गरम तेलामध्ये मग मस्त ह्या टिक्क्या मी तळणार आहे, कटलेट्स तळणार आहे. मी काही विशेष कुठला शेप दिलेला नाही, अगदी गोल साधारण आकाराचे केले. तुम्ही वेगवेगळ्या शेप्समध्ये पण हे कटलेट करू शकता. हे कटलेट्स एकदम मस्त लागतात स्वादाला आणि आरारोटमुळे तर याचा स्वाद आणखी खुलतो, कारण हे खूप खुसखुशीत आणि मस्त होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही म्हणजे समजा थोडं निरीक्षण केलं असेल तर गाड्यांवर बाहेर जे कटलेट किंवा रगडा पॅटीस वगैरे मिळतं त्याच्यामध्ये हमखास आरारोट वापरलेलं असतं, कारण त्यांनी ते इतके सुंदर बनतात. तर नक्की तुम्ही एकदा थोडंसं निरीक्षण करून ते आजमावून बघा, तुम्हाला लक्षात येईल लगेच. आणि आरारोट मला वाटतं बऱ्यापैकी सगळीकडे मिळत असावंच. तर आणि तेही एक कंदमुळापासून बनवलेलं पीठ आहे, त्यामुळे ते काही वाईट नाही आहे, हे पण तुम्हाला लक्षात येईल थोडंसं सर्च केलं तर. तर आपले हे असे आरारोटवाले मस्त हमखास खूप छान होणारे कटलेट नक्की ट्राय करा. कारण बेसन आणि तांदळाचं पीठ वगैरे यांनी काय होतं, जर ते जास्त घातलं गेलं ना तर खूप पीठ पीठ लागतं आणि कॉर्नची चव येत नाही. यांनी छान कुरकुरीतपणा येतो कटलेटला. तर हे बघा, एका बाजूनी मी पलटून घेतले, छान एकदम लालसर सोनेरी रंगावर याला परतून घ्यायचं आहे. हे कटलेट लवकर होतात, म्हणजे पाच पाच मिनटं वगैरे एका बॅचला साधारण लागणार आहे, पाच सहा मिनटं. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, खूप हायवर नाही ठेवायचं आहे, नाहीतर ते जळून जाईल, तर त्याकडे लक्ष ठेवायचं आहे. आणि जे कॉर्न खूप अख्खे अख्खे असतील ना, त्याचं मॉइस्ट असतील ते, तर ते एकदम फुटण्याची पण शक्यता असते, तर त्यामुळे तळताना थोडीशी ती काळजी मात्र तुम्ही अवश्य घ्या. लहान मुलं आजूबाजूला असतील तर थोडंसं ती काळजी घ्या. बाकी ते खूपच छान होतात आणि पटापट संपतात. एवढ्या साध्या प्रमाणामध्ये म्हणजे चार कॉर्नचं ते आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं पीठ वगैरे घातलं आहे, बटाटा, एवढ्या प्रमाणात साधारण पंधरा सोळा कटलेट्स तुमच्या आरामात होतात आणि चार माणसं आरामात खाऊ शकतात. पण ते <laughs> संपत आले असं वाटतं आणि कमी झाले असंच वाटतं, कारण ते इतके छान होतात. मुलांच्या डब्याला पण तुम्ही स्नॅक्सच्या डब्याला आरामात देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागतील तुमच्याकडे.
आणि या पावसाळ्याच्या हा वातावरणामध्ये तर असं तळलेलं सगळ्यांनाच खावं वाटतं. बघा किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाजूनी छान तळून झालेले आहे. दुसऱ्यांदा पण मी बॅच टाकते आहे छानपैकी. <clears throat> तर हे बघा असं झालेलं आहे आपलं आता. आणि हे कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खायला देऊ शकता छानपैकी, नाहीतर नुसते सॉससोबत दिले तरीही छान लागतातच. मिरच्या मात्र अवश्य तळा याच्यासोबत, याच तेलात खूप छान लागतात त्या. कुठल्याही तळलेल्या पदार्थासोबत तसंही मिरची छान जाते अगदी मस्त झणझणीत. आणि हे बघा अशा प्रकारे हे दुसऱ्या बॅचचे पण आपले कटलेट्स तयार आहे. उलटपलट करत राहायचं, जरा व्यवस्थित पाहून लक्ष ठेवायला लागतं थोडंसं. खूप जळू द्यायचं नाही आहे आपल्याला आणि गॅस खूप हाय पण करायचा नाही आहे. तर अशी ही हमखास कधीही फसणारी न रेसिपी आहे, ही न फसणारी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही मला तर वाटतं एकदा ट्राय करूनच बघायला हवं. आणि केल्यावर मला कमेंट करून सांगायला विसरू नका, रिप्लाय करा अवश्य. आणि तुम्हाला अशा जर रेसिपी आवडत असतील माझ्या चॅनलवरच्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, ते अवश्य करा. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर धन्यवाद सगळ्यांना. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा मी सॉससोबत सर्व केले आणि खूप छान दिसतात आहे, यम्मी यम्मी. आणि गरमागरम गट्टम करा, खूपच छान झालेले होते कटलेट. मी आस्वाद घेतला आहे, तुम्हीही घ्या. आणि पुढच्या भागात भेटूच या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. Bye.